एन जी प्रतिष्ठानच्या वतीनं तुळजापूरहून ज्योत घेऊन जाणाऱ्या ग्रामीण भागातील भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
गुरुवारपासून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली असून या निमित्तानं दरवर्षी सोलापूर जिल्ह्यातील असंख्य भाविक तुळजापूरहून गावाकडं ज्योत घेऊन जातात. गावाकडं ज्योत घेऊन जाणाऱ्या या भाविक भक्तांसाठी गेल्या अकरा वर्षांपासून एन जी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नागेश गवळी गायकवाड यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. बुधवारी रात्रीपासूनच महाप्रसाद वाटपास सुरुवात करण्यात आली. या महाप्रसादात शाबू खिचडी, केळी, चहा देण्यात येतो. याशिवाय भक्तांसाठी मेडिकल औषधोपचाराचीही सोय करण्यात आली होती. दरम्यान माजी आमदार दिलीप माने, चंद्रकांत वानकर, IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, एन जी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नागेश गवळी गायकवाड यांच्या हस्ते आई तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचं पूजन करून भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. दरम्यान माजी आमदार दिलीप माने यांनी एन जी प्रतिष्ठानच्या उपक्रमाचं कौतुक करून राज्यातील तमाम भाविक भक्तांना नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
स्थापनेच्या निमित्ताने देवीची ज्योत घेऊन महाराष्ट्रातले, कर्नाटकमधले सगळे लोक ह्या सोलापूर, तुळजापूर, कोल्हापूरपर्यंत ह्या रोडना इकडे तुळजापूरपर्यंत लोक ही ज्योत घेऊन जात असतात. आमचे नागेशांना गवळी जे सोलापूरचं प्रसिद्ध एक नाव आहे, एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, त्यांनी मागच्या अकरा वर्ष सगळ्यांना जाणाऱ्याला प्रसादाचा कार्यक्रम त्यांनी ठेवतात. जवळजवळ पंचवीस हजार लोक ते प्रसादाचा लाभ घेतात आणि उपवासाचं साबुदाणा खिचडी,
चहा चहा
चहा, केळी, दवाखान्याचं काय अडचण आलं असेल तर तो प्रश्न, सगळं साहित्य इथं ठेवण्याचं फार मोठं पुण्याचं काम नागेशांना करत असतात.
दवाखान्याचं पूर्ण सुविधा.
आणि मी त्यांना हे सामाजिक कार्यामध्ये त्यांचा नेहमीच सहभाग असतो. अनेक उपक्रम त्यांनी ह्या भागामध्ये राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करत असतात. राजकीय क्षेत्रात नसताना पण एक सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं सोलापूरमध्ये नाव आहे आणि त्यांना आपण आजच्या घटस्थापनेच्या दिवशी नागेशांना शुभेच्छा देऊ.
यावेळी एन जी प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा अनिरुद्ध पवार यांनी एन जी प्रतिष्ठानच्या कार्याची माहिती देऊन गेल्या अकरा वर्षांपासून प्रतिष्ठानच्या वतीनं भाविकांसाठी ही सेवा करण्यात येते. यावर्षी वीस ते पंचवीस हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असल्याचं सांगितलं.
स्थापनेच्या निमित्ताने सर्व देवीच्या भाविक भक्तांना पहिल्यांदा मी एन जी प्रतिष्ठानच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो नवरात्रासाठी.
आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी एन जी प्रतिष्ठानचे सर्वे सर्व आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय नागेश मालक गवळी मालक गायकवाड यांच्या माध्यमातून ज्याप्रमाणे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा या उक्तीचा प्रत्यय आदरणीय नागेश मालकांचं सामाजिक कार्य पाहिल्यानंतर आपल्याला या दोन ओळी गुणगुणासं गुणगुणाशा वाटतात. कारण का कुठलंही राजकीय भवितव्य नाही किंवा राजकीय कुठलीही इच्छाशक्ती नसताना, कुठल्याही इलेक्शनला उभं राहायचं नसताना अतिशय समाजातल्या तळागाळापर्यंत आपल्याला कसं गोरगरिबांना मदत करता येईल, एखाद्या सामाजिक उपक्रमात आपलं हिंदू राष्ट्र हे जगवण्यासाठी आणि आपली भारताची संस्कृती जोपासण्यासाठी जे चांगलं काय काय करता येईल तो तो हा माणूस कायम करत असतो. आणि त्यांच्या माध्यमातून या एन जी प्रतिष्ठानच्या माध्यमातून याही वर्षी त्यांनी जवळपास वीस ते पंचवीस हजार लोकांना या महाप्रसादाचा कालपासूनच काल संध्याकाळपासूनच याचं वाटप सुरू सुरू आहे. ते आज दुपारी जोपर्यंत तुळजापूरहून देवीचे भाविक भक्त येत असतात तोपर्यंत भाविक भक्ताच्या शेवटच्या गाडीपर्यंत हा या महाप्रसादाचं वाटप आदरणीय नागेश मालकांच्या माध्यमातून होत असतं.
डॉक्टर बुरांडे, सलगर वस्तीमध्ये प्रॅक्टिस करतोय. हे आपले नागेश गवळी मित्र आहेत. जसंच वस्तीमध्ये आलो तेव्हापासून माझे परिचयाचेच आहेत. एक समाजाशी काहीतरी देणं लागतो आपण, म्हणून केवळ ह्या भक्तासाठी जे काही सुविधा देता येईल त्यासाठी आपण तीन ते चार तास वेळ देऊन त्यांची उपचार प्रयत्न करतो.
या प्रसंगी महाप्रसाद वाटप कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिरुद्ध पवार, दत्तात्रय भोसले, राजेंद्र माने, रामचंद्र म्हमाणे, राहुल हत्ती, बिरजू कत्रे, यश गायकवाड, सुदर्शन गायकवाड, हर्षल गायकवाड, भीमा महाराज, उमेश मुदलियार, उमेश चोरमुले आदींनी परिश्रम घेतले.